त्यामुळं अशी वरती फ्री हँडने काढलेली आहे आणि गोपद्म काढलेले आहेत. आणि इथं मस्त असं कवळं ऊन पडलंय दारात आणि अशी पूजा केली. गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा, मार्गशीर्ष गुरुवारच्या. आणि असं मस्त कवळं ऊन पडलेलं आहे. रांगोळी झाली काढून, बंद करायच्या आधीच आलोय आत. चला, पुस्तक वाचनाला घेतलेलं आहे, पुस्तक वाचन करायचं आहे. अशी रांगोळी काढली आहे, तर मांडणी करायली आता. चला, वाव, इथं विमान आणि चंदा मामा तर कसला भारी दिसालाय, सगळ्यात भारी दिसालय.
गायब झालं.
संध्याकाळचा चिवचिवाट आणि इथं ज्वारी चाळली, टोपकं धरले होते त्याच्यात, म्हटल्यावर चाळून घेतली सगळी. आता उद्या पुन्हा घालते. शेपूची भाजी, खरडा, खरड्याचा बेत आहे. चला, छान असा खरड्याचा बेत करूया. आणि शेवई, गोडमध्ये शेवई. मस्त मराठी रांगडा स्वयंपाक चालू आहे इकडं. शेपू, ही डाळ मूग डाळ भिजवलेली आहे, मूग डाळ. हा खमंग वास सुटला. थंडीचे दिवस, पालेभाज्या मस्त अशा. छान असं शेपूची भाजी.
कॉम्बिनेशन छानच होणार आहे खरडा आणि शेपूच्या भाजीचं. आणि तेही भाकरीसोबत होणार होतं, पण चपात्या कराव्या लागणार आहेत कारण ज्वारी आजच निवडून ठेवली. पुस्तक वा वाचायचं होतं त्यामुळं करायला मिळालेलं नव्हतं. इकडे वा, मग काय शत्रू आहे इकडे वा.
शत्रूच्या पुढचं झाले, शत्रू तरी तो कवा तरी प्रेमानं बोलत असेल, पण ते शत्रू सुद्धा म्हणजे कधी विषय नाही.
व्यवस्थित मी पण दिसायला पाहिजे त्याच्यात. बांधाय दिसते दिसती इधर आहे इथं. मिरच्या घातलेत आता ह्याच्यात अच्छा, आणि शेंगदाणे भाजून घेतले आणि थंड होईपर्यंत इकडे मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. लसूण सोलून ठेवलेला आहे, हा लसूण खरड्यासाठी. शेपूची भाजी तर मीठ घातलंय चवीपुरतं आणि मस्त असं वाटून घेऊया. हा असा झालाय ठेचा आता मस्त. हे हे वरती तर झालेला आहे ठेचा मस्त असा. आणि चला आजचा ब्लॉग इथंच संपवते. टेक केअर, काळजी घ्या. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मार्गशीर्ष दुसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा.